नमस्कार, मा तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहे चिकन. तर इथं अर्धा किलो चिकन घातलेलं आहे शिजत, हळद मीठ लावून. तर बघू शकता इथं मसाला काय काय घेतला आहे. लसूण, आलं, जिरं, खोबरं, गरम मसाला, तमालपत्र आणि खडा मसाला. तर बघा इथं बघू शकता तुम्ही की मसाला काय काय घेतलेला आहे. जास्त काही मसाला घेतला नाही. आणि आता आपण ही मसाला खलबत्त्यात चेचून घ्यायचा आहे. तर खूप साधं पद्धतीने चिकन बनवले आणि मिक्सरवर न वाटता आपण खलबत्त्यात वाटून घेतो आहे. तर आधी जिरं, खोबरं असं सुकं सुकं पदार्थ वाटून घ्यायचं आणि लास्टमध्ये आपण लसूण आणि आलं टाकायचं, म्हणजे लवकर बारीक होतं. तर आता आपण काय करणार आहे इथं की सगळं आपण आधी वाटून घेणार आहे, तोपर्यंत आपला आळणी चिकन तयार होते तिथं गॅसवर. तर चिकन करण्यात काही वेळ लागत नाही, एक अर्धा किलो चिकन पंधरा मिनटात शिजत असते, त्यामुळे काही जास्त वेळ लागत नाही. तर हे बघा आपण असं मस्त झणझणीत, सुक्कं नाही पातळ नाही, मीडियम असा चिकन करणार आहे. जास्त सुक्कं पण नाही करायचं आणि जास्त पाण्यासारखं पण करायचं नाही. तर आपण तीळ हे सगळं बारीक वाढ बघा हे असं कुटून घेतलेलं आहे बारीक, जास्त बारीक नाही झालं खलबत्त्यात काय जास्त बारीक होत नाही, पण तसंच आपण असं वरनं आळणीत टाकायचं आहे. म्हणजे आळणीबरोबरच आपला मसाल्याचं पण स्वाद त्या ह्याच्यात चिकनमध्ये येत असतो या. हे बघा या पद्धतीनं चिकन बनवलं ना खूप छान आणि टेस्टी लागतं. हॉटेलच्या चिकनला मागं सारते असं चिकन बनवलं तर. तर आता हे पंधरा वीस मिनटं शिजून घ्यायचं आणि वरनं गरम मसाला टाकायचा आणि लाल तिखट पण आपण टाकून घेतलेलं आहे. तर आपल्याला काही जास्त रस्सा करायचा नाही, तर आपण एवढंच थोडंसंच ठेवणार आहे, जास्त रस्सा करणार नाही आणि सुक्कं पण होतं आणि पातळ पण होतं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा चिकन करून बघा, खूपच असा स्वाद मस्त येतो या. तर बघा सीजन इथं लगेच चिकन आता इथं लगेच शिजलेलं आहे आणि वरनं असं कोथिंबीर टाकून घ्यायची. तर कसं वाटलं आता चिकनचं झणझणीत कालवण, हे बघा आता इथं तयार झालेलं आहे चिकनचं कालवण.